घटक चाचणी पहिली विज्ञान तंत्रज्ञान वीस गुणांचा पेपर आहे. हा पूर्णपणे सराव पेपर आहे. हा पेपर जर तुम्हाला सोडवता आला तर तुमच्या परीक्षेतही तुम्हाला चांगला पेपर सोडवता येईल. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. दोन गाळेल जागा इथे आहे दोन गुणांसाठी. याची उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. सारणी पूर्ण करा, यामध्ये दोन गुणांसाठी प्रश्न आहे. शास्त्रीय कारणे लिहा. इथे दोन प्रश्न विचारले. समान वेग असणाऱ्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणं सोपं असतं. आणि न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम सांगायचा आहे. ह्यासाठी चार गुण आहे, म्हणजे प्रत्येकी दोन गुण असणार आहेत. आता प्रश्न तिसरा जो आहे तो आहे व्याख्या लिहा. मुक्तपतनची व्याख्या लिहायची आहे, जी आपल्याला एक गुणासाठी आहे. आणि स्थितीज ऊर्जेचे समीकरण लिहायचं, तेही एक गुणासाठी आहे. रिकाम्या जागा भरायच्या आहेत. वनस्पती सृष्टीचे उभयचर डॅश डॅश गटाला म्हटले आणि परिसंस्थेतील ऊर्जेच्या आकृबंध आकृतीबंधाला डॅश डॅश म्हणतात. दोन गुणांसाठी प्रश्न आहे. शास्त्रीय कारण लिहायची. परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह एकेरी असतो, यासाठी दोन गुण आहे. आकृती आकृती काढून नावं द्यायची आहे. स्पायरोगायराची आकृती काढायची आहे. सो तुम्हाला सराव करावा लागणाऱ्या आकृत्यांचा. टेरिडोफायटा गटाची वैशिष्ट्य लिहायची आहे, यासाठी तुम्हाला दोन गुण आहेत. आणि अन्न जाळे म्हणजे काय ह्या प्रश्नासाठी तुम्हाला दोन गुण देण्यात आले आहेत. सो अशा प्रकारे कितपत पेपर तुम्हाला सोडवता आला मला नक्की कमेंट करून सांगा. हा सराव पेपर आहे. सराव यासाठी की तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करावा, तुम्हाला तुमचा अभ्यास कितपत झाला आहे कळावा यासाठी हा पेपर होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.